यो पट्टा दुबई बुरुज खलिफाची होऊन आणि ही टाय अमेरिका होऊन.
वाडगीन त्याला बी येतोस काय? मी नव्याण्णव जणांना कुटणारा एकला माणूस आहो. डेंजर बेड्या जा येऊन देस कोणाला येत होता येऊन देस. यो कोयता नांगलास काय येऊन देस.
आमचं रक्षण करतो वाघोबा.
चष्मा एक रहता हीरो जसा दिसतो, लावून चष्मा माझे आयटम मी लागतो.
सायले,
काय रे पिंट्या?
तू माझी लगीन करशील ना?
माझी मैत्रा तू आहेस कोठं?
टाळ्या वाजवायच्या सर्वांनी.
आणि आता वय करू.
वैला लावला वेलुगा करान वेलुगा करान.
यो हुंडावर वय करायचे टाकू ना गाणा सांगायला लागला आहे.
ए वाडगीन तुला नांगून ना मला प्यार जसा झाला.
मर तसाच नऊ वाजवतो.
ए, वाडगीन वाडगो नको सांगा अजून तर नवा हो.
ओय ना होतो फार सारं जोर करून गेला आहे, मला तर फार बिवस हा.
अ, वाडगीन त्याला बी येतोस काय? मी नव्याण्णव जणांना कुटणारा एकला माणूस आहो. डेंजर बेड्या जा येऊन देस कोणाला येत होता येऊन देस. यो कोयता नांगलास काय येऊन देस. जय आदिवासी, जय जोहार, जिंदाबाद.
ना तुम्ही दुसरा पण माझा सारिका पाचल करून चॅनलचं नाव आहे, त्याच्यावर पण माझे खूप सारे व्हिडिओ आहेत, ते पण पाहजास ना. दुसरी पण व्हिडिओ येत राहतात. Thank you.
आमचं रक्षण करतो वाघोबा.
आम्ही बिहत कुणाला नाही, आहे आदिम आमची संस्कृती. बोला दादा हो जय जोहार. आम्ही आदिवासींची लेकरे, जंगल आमची शान.
आम्ही आदिवासींची लेकरे, जंगल आमची शान. आमचं रक्षण करतो वाघोबा, आम्ही बिहत कुणाला नाही. आम्ही आदिवासी संस्कृती, बोला दादा हो जय जोहार.
ये मातीत जन्म झाला, झाडा फुलांचा देव आम्ही केला.
आई गंधारी गंधारी आमची नारी पूजितो दरवर्षाला.
ये मातीत जन्म झाला, झाडा फुलांचा देव आम्ही केला.
आई गंधारी गंधारी आमची नारी पूजितो दरवर्षाला.
सांगू की.
ए
काय रे किसी का?
मस्त ऐसीने तांबे टीसी दिसह. ए तुला मग एक गोष्ट सांगा हा.
काय?
हईवरून आपली ना जोखडी लढाई, जोखडी लढाई.
ओहा. ए माझी आणि माझी जी रही.
Get out, get out, get out.
अरे तिला तो शोधो होळी फारी तयार होईन, कुठं चालली पोरगी?
तू अंडर तू अंडर वीस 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 वीस.
એટલે हा हा हा.
पागल. माझी आहे सरू, माझी आहे.
तुझी आहे?
हा.
काय तुझी आहे?
अरे तू माझी होईन झालीस.
मग तुझी हुई जाम.
हा.
तू पाला मसान मासला भूत दिसा देखाजस तू.
गया याचा चान्स गया, माझा चान्स चालेल कदाच.
आणि तुने नाकवर काय होगे जे हे?
ए नावा गा. त्याचा चान्स नाही चालत, माझा काही जुगेल काय का काय माफी कम नाही हा. आणि एक कपडा तुने मनमा असेच हा.
हा.
मी कोण शोध ना, मी कोण?
हा, तू कोण?
M L A.
M L A Tu?
M L A ना.
तुला बास है मेली. अरे तो संडास साफ करे रे, यो संडास साफ करे.
अरे गाड्या.
एना का ना संडास साफ कोला बी नाही लीजो.
माकून
गांडी आयक आयक रे.
आ हा
अरे गांडी कहा रंग इसी पोल खुलोस. आता जठ जायचं तठ एम एल ए सा भरपूर सन्मान हुय. એટલે मा माझा नाव ठेवली ने एम एल ए.
अरे वा, बरोबर.
मा चुटाई ने माझा नाम एम एल ए.
अरे देवा.
हा हा होय होय सा नाव शोध.
ईसा तुझं नाव आम्ही तर सांगेल तू असं एम एल ए.
हो.
हा तुझं नाव काय?
मला नाही ओळखस?
मग काय ओळखू?
ये पालघर मध्ये एक हिरो स्टार जयला दिलवाला.
प्रणाम स्टार हवास तर प्रणाम.
मार पडनाम, मा पडनाम,
हा ईसा पन्नास.
पडनाम.
पोका ना?
ए चुप चुप चुप.
एक काम कर, माना हिला वाटूला पडील आपले એટલે हाफ हाफ मा अठून खालो आणि तुला वर जुगील.
काय એટલે માં કડકે ભૂજી ખાઉં.
अरे ता मला मारी टाकी देसेल.
ए मारून दे. आय मी काय सांगू, तू जो होडी भारी तयार होईस नी चालनीस कठ भारी भारी पोरगी.
हा तुम्हाला नाही खबर डहाणूला प्रोग्राम हा
काय अरे तो प्रोग्राम मा ता होडी भारी तयार हुई कशाला?
तो तो हा हसो ना यो आता महेश मरठाना येवला हा नितेश बुंदे येवला हा
हो.
हा
तर ते मला लाईन लाईन मारतील तर
ए गाडी.
पण आम्ही
अरे देशे पण कवाई पोसे भरमसाठ त्याच्यावर लाखो पोसे मरती का तुवर मरती?
हा
तुम्हाला खबर नाही तर मावर काही लाईन मारो नितेश बुंदे.
तू तुला तो वाडगो डोवर महेश बेल करतो तुला नि पटवणार.
तो निर्तय मला I I love you सांगितले.
काय गोष्ट करस?
हो.
कठा आहेस रा?
तो काय तुला
सोरूला तो I love you सांगितले मग कठ कर त्यांना सोरूला I love you सांगे
तुने पोटमा दुखो भोग लागली हे.
काय
सोनी पड
मानी सोरूला I love you सांगितले. रडी लागा नाही रड तर येई नाही पण आसमा पासमा पुसिले हे.
हा.
मी काय सांगा ते तर लाईन नाही देत का काय त्याच्यावर झात पोरगे मरत का नाही એટલે आमा बामाला उसाटे साला दे लाईन.
हा तुम्हाला
आम्ही हवा तो उसाटे.
पण तुम्हाला मला लाईन नाही तुम्ही तर वेट भूत देखा जा.
अरे गांधी आम्ही ये वेट नाही भारी भारी.
हा अ.
Thank you. सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय आदिवासी.